Maharashtra मोटर वाहन कर सुधारणा विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतचं विधेयक सभागृहात सादर केलं. मोटर वाहन कायद्यामध्ये सुसूत्रता आणणं, वाहनांच्या वजनावर आधारित कर आकारणीऐवजी वाहनांच्या किमतीवर आधारित कर आकारणीसह अनेक बाबींचा या विधेयकात समावेश आहे. दुसरीकडे तीस लाखांवरच्या गाड्यांच्या किमती वाढवणार आहेत, तर लवकरच राज्यात पार्किंगचं धोरण आणणार असल्याचं सरनाईक यांनी म्हटलं.
ती कुठल्याही परिस्थितीत गरिबांच्या वाहनांवर नाही.
मंत्री पण
म्हणजे जी तीस लाखांपेक्षा जास्त किंमत ज्या वाहनांची आहे त्यावरच ही करवाढ आहे.
सत्यजित तांबे आले ते आता मंत्री नाही, महसूल मंत्री कुठे
आणि प्रामुख्यानं तुम्हाला पार्किंगची व्यवस्था त्यांच्याकडे नसते, डेव्हलपरकडनं किंवा कुणाहीकडनं ते पार्किंग करून घेत नाही, महानगरपालिकेच्या पे अँड पार्किंगमध्ये त्या गाड्या लावत नाही, रस्त्यावरच म्हणजे आपल्या खानदानी प्रॉपर्टी आहे अशा पद्धतीनं रस्त्यावर आणि आपल्या सोसायटीच्या कॉमन प्लेसमध्ये ते गाड्या लावतात, जेणेकरून ॲम्ब्युलन्स आतमध्ये शिरत नाही, शववाहिनी आतमध्ये शिरत नाही किंवा एखादी आग लागली, दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी जात नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे.
नाही आता काय करायचं? साहेब गेले का बाहेर? रामशिंदे मला हे पण नाही जेव्हा ॲडजर्न किती मिनिटं भेटेल विचारा बरं.
त्यामुळे पार्किंगचं धोरण लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.